आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
उपस्थित आहे. गेल्या नऊ दिवसापासून इथं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला भेट देण्यासाठी आपल्या जतचे प्रांताधिकारी माननीय अजय कुमार नाष्टे साहेब उपस्थित आहेत. या गावचे सर्व प्रमुख मंडळी, आजूबाजूच्या परिसरातील सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामपंचायतचे सोसायटीचे सदस्य, आजी माजी सर्व पदाधिकारी, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे की जत तालुक्याचं विभाजन झालं पाहिजे. क्षेत्रफळानं हा सर्वात मोठा तालुका आहे. या तालुक्यामध्ये लोकांना जतला येण्याच्या दृष्टिकोनातून काही अडचणी येत आहेत आणि अशी मागणी लावून तुम्ही अनेक वर्ष प्रयत्न करताय. हे आंदोलन सुरू झाल्याच्या नंतर जेव्हा मला समजलं, मी वीस तारखेला या आंदोलनाला भेट देण्यासाठी आलो होतो वळसंगपर्यंत. परत मला इथून फोन आले की तुम्ही इकडे येऊ नका. ठीक आहे, मग तिथूनच आम्ही परत गेलो. परत इकडे चर्चा चालू झाली की आमदार इकडे भेट देत नाहीत. म्हणजे एका बाजूला येऊ नका म्हणायचं, दुसऱ्या बाजूला बदनामी करायची. असले दुटप्पी उद्योग काही लोक करतायत. जो प्रस्ताव आहे त्यामध्ये अठ्ठावन्न गावातल्या लोकांनी तुम्हाला ठराव दिलेत असं प्राथमिक दृष्ट्या दिसतंय. काही दोन हजार सोळाचे ठराव आहेत, काही दोन हजार सतराचे आहेत, काही ग्रामसभांचे ठराव आहेत, काही मासिक सभांचे ठराव आहेत. आणि दोन हजार सतरा नंतर परिस्थिती बदलली आहे. दोन हजार सतरा नंतर संखला अप्पर तहसीलदार कार्यालय झालंय आणि संखच्या अप्पर तहसील कार्यालयामध्ये आपल्या सर्व गावांचा समावेश आहे. त्यामध्ये ती एक्कावन्न गाव आहेत. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण जत तालुक्याचं विभाजन करताना, तालुका निर्मिती करताना माडग्याचा विषय विचारात घेतल्याशिवाय आपण कुठलाच निर्णय घेणार नाही, हे मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीने सांगतोय. अत्यंत वादाची परिस्थिती आता आपल्या या तीन विषयावर निर्माण झाली आहे, हे तुम्हालाही माहित आहे. आणि सगळी लोक या विषयामध्ये अग्रेसिव्ह आहेत. आता जी आपण भूमिका मांडलेली आहे की माडग्याळ आमचं सेंट्रल आहे, माडग्याळ बाजाराचं मुख्य केंद्र आहे, शेळ्या मेंढ्याचे जे पश्चिम महाराष्ट्रात मोठे बाजार भरतात तो एक बाजार माडग्याला भरतो, दुसरा आटपाडीला भरतो, की जिथं शेळ्या मेंढ्यांची खूप मोठी उलाढाल होत असते. इथं मार्केट कमिटीचं उपबाजार आहे.
देवस्थान सोडून मला वाटतंय तुमच्याकडं अठरा वीस हेक्टर क्षेत्र तुमच्याकडे आहे, जे आता तुम्ही प्रस्तावात लिहिलेलं आहे. ह्या सगळ्या बाबींचा आपण नक्की विचार करू. आता आचारसंहिता सुरू आहे, कुठलेही सरकारी निर्णय होत नाहीत हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. परंतु एक बैठक आपण माननीय महसूल मंत्री महोदयांच्याकडं तुम्हालाही बोलवतो, संघवाल्याला बोलवतो, उमदीला बोलवतो, सगळे विचारपूर्वक, कारण आपल्याला सर्वांना विचारपूर्वकच पुढे जाण्याची आवश्यकता आहे. कुठलंही गाव जवळचं, कुठलंही गाव लांबचं असं नाही. सर्व लोकांना मध्यवर्ती कसं होईल, लोकांना अडचण होणार नाही आणि लोकांना न्याय कसा मिळेल अशा पद्धतीनं आपण भूमिका घेऊ, त्यामध्ये कुठली अडचण येणार नाही. आपण तुमची एक बैठक प्राथमिक हे आपली आचारसंहिता झाल्याच्या नंतर माननीय महसूल मंत्री महोदयांच्या दालनामध्ये आपण लावू. तुमचे जे प्रमुख लोक आहेत त्यांच्या सोबत लावू. हा जो आपला ठराव आहे दोन हजार नऊ पासून तुमचं हे सगळे कागदोपत्री सगळे रेकॉर्ड आपल्याकडे आहे. दोन हजार नऊ पासूनचे ठराव आहेत किंवा जिल्हाधिकारी सांगली यांनी काय पाठवलेला अहवाल आहे, तर हे सगळं रेकॉर्डवरती घेऊन आपल्याला पुढं कसं करता येईल अशा पद्धतीनं आपण सगळेजण प्रयत्न करूया. परत त्यांनी दुसरा विषय मांडले की आम्हाला आता तालुका नाही झाला तर तुम्ही कुठलं तरी एखादं कार्यालय द्या. तर आता त्या संदर्भात प्रांत साहेब इथं आहेत, नेमकी पद्धत काय सगळ्या प्रस्तावात मांडलेली आहे. तुमचं जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करणं लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. नंबर एक, ही जबाबदारी पार पडताना आपल्या तालुक्यामध्ये कुठं तेढ निर्माण होऊ नये, कुठल्या गावावरती अन्याय झालाय अशी त्या गावांची भावना होऊ नये आणि त्यामुळे सगळ्या गावांना विश्वासात घेऊन, कारण हा फार मोठा विषय आहे. ते काय फंड द्यायचं काम नाही, घेते एक कोटी रुपये दिले, दुसरा नाराज झाला तर तुम्हाला पण एक कोटी देऊन टाकतो तुम्हाला, असा हा विषय नाही. हा तालुका निर्माण करण्याचा विषय आहे, अत्यंत महत्वाचा विषय आहे, अत्यंत जबाबदारीचा विषय आहे. तर आपण सगळे मिळून व्यवस्थितपणे या विषयामध्ये आपण नक्की मार्ग काढू. त्यासाठी जे काही पाठपुरावा करावा लागेल ते आपल्या सगळ्या या पूर्व भागातल्या सगळ्या गावांची चर्चा करून सोबत घेऊन आपण नक्की याचा प्रयत्न करू. एवढ्या निमित्तानं मी या विषयावरती बोलतो. तुम्हाला परवा सांगितल्याप्रमाणे मी हे सगळं माननीय सरकारच्या कानावरती व्यवस्थितपणे घातलेलं आहे. आणि परत एकदा एक तुमची बैठक, आपले प्रमुख टीम तुम्ही तयार करा आठ दहा लोकांची, त्यांची एक अधिकृत बैठक आपण माननीय महसूल मंत्री साहेब यांच्या सोबत लावू. प्रांताधिकारी साहेब इथं आलेले आहेत, ते तुमच्याशी बोलतील आणि मग तुम्ही निर्णय घ्या. तुम्हाला आंदोलनाच्या बाबत तुम्ही भूमिका काय घ्यायची हा तुम्ही निर्णय माननीय प्रांताधिकारी साहेब यांचं ऐकल्यानंतर घ्यावा अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. परंतु माडग्याळ आणि माडग्याळ परिसरातल्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनाच्या सोबत गोपीचंद पडळकर आहे. तुम्ही कुठलीही चिंता करण्याचं कारण नाही, तुम्ही कुठलाही गैरसमज पसरवण्याचं कारण नाही, का हा राजकारणाचा विषयच नाही. हा विषय पूर्णपणे वेगळा आहे, हा विषय पूर्णपणे सामाजिक आहे. आपल्या भागाचा संपूर्ण विकास होण्याच्या दृष्टिकोनाचा हा विषय आहे. हा काय मताचा विषय नाही, मताचा विषय महिन्यानंतर आहे, आता तो विषय नाही. आणि त्यामुळे तुम्ही सर्व पक्षाची मंडळी या सगळ्या विषयामध्ये एकत्रित झालाय तर असंच एक.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.